नमस्कार, लोक9 न्यूजवर सर्व प्रेक्षकांचं स्वागत. मराठ्यांचे क्रांतीसूर्य मनोजदादा जरांगे पाटील यांच्या समर्थनार्थ येवल्यात उपोषण सुरू करण्यात आलेले आहे. आज उपोषणाचा 9वा दिवस. या निमित्ताने उपोषण स्थळावरून आपल्या भावना व्यक्त करताना मराठा बांधव.
जय शिवराय. आज येवल्यामध्ये जे उपोषण चालू आहे ते माननीय संघर्ष योद्धा जरांगे पाटील व मराठा आरक्षणाच्या संदर्भात चालू गेलेलं आहे. आजूबाजूच्या येवला आणि आजूबाजूच्या पंचक्रोशीमधील कोपरगाव असेल किंवा आजूबाजूच्या सगळ्या तालुक्यांमधून इथं लोक उपोषणाला पाठिंबा देण्यासाठी येत आहे. याचं कारण असं आहे की पुण्यातील काही लोक किंवा आजूबाजूचे लोक जर आंतरवलीच्या रस्त्यावर वडीगोद्री येथे जाऊन उपोषणाला बसू शकतात, तर आमच्या समाज बांधवांनी असा विचार केला की आपण सगळे मिळून एका ठिकाणी जाऊन उपोषण का करू शकत नाही, किंवा ज्या ठिकाणून मराठा आरक्षणाला विरोध केला जातो त्यांच्या दारात का बसू नये, यासाठी आमचे सगळे समाज बांधव आम्ही या उपोषणाला बसतोय. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी दिलेल्या राज्यघटनेनुसार मराठा समाज हा मागील एक वर्षापासून मनोज जरांगे पाटील उपोषणाची मागणी करत आहे. शांततेच्या संयमाच्या मार्गाने मागणी करत असताना देखील आमच्या हक्काचे जे आरक्षण आहे ते आम्हाला मिळत नाही आहे. सरकारला एवढीच विनंती आहे की आता अंत पाहू नका. आता आमचा राजाला उपोषणाला बसून 9 दिवस झाले, परिस्थिती तासनतास मिनिटान मिनिटं खालावते. आता हे आमच्या या ज्या वेदना आहे या असह्य झालेल्या आहे. सरकारला विनंती करतो की लवकरात लवकर मराठा आरक्षणावर नियोजन करून आणि लवकरात लवकर आमच्या मागण्या मान्य करून आमचे हे राज्याचा जीव वाचवा. अजून प्रशासनाच्या बाजूने इथं उपोषणाच्या ठिकाणी कोणी भेटही दिलेली नाही आणि कोणी आलेलंही नाही. याचा अर्थ असं होतंय की प्रशासन सरळ सरळ मराठा आरक्षण आणि मराठ्यांकडे दुर्लक्षच करतंय असं आम्हाला वाटतंय.
आज माननीय संघर्ष योद्धा जरांगे पाटलांचा 9वा आमरण उपोषणाचा 9वा दिवस आणि कोपरगाव व येवला तालुक्यातील सर्व मराठा बांधवांचा साखळी उपोषणाचा आजचा तिसरा दिवस. काल देशाचे गृहमंत्री अमित शाह हे महाराष्ट्रात येऊन म्हणताय का हे ते आरक्षणाचं आणि याचं फडणवीस सरकार पाहून घेते आणि मराठवाड्यात तुम्ही तीच जागा निवडून आणा. अरे तुम्हाला हे कोणती सत्तेचा माज आला, हे कोणत्या याच्यावर बोलताय? आणि हा जो इथला टोळी मुकरदम आहे, हा टोळी मुकरदम हा इथं ओबीसीच्या टोळ्या बसून जागोजागी उपोषण करायला बसू राहिला. एक तो प्राध्यापक बसवला, तो वडापाव खाऊन उपोषण करू राहिला आणि आमच्या पाटलांवर बोलतो, छत्रपतींवर बोलतो. अरे महाराष्ट्र हा सुसंस्कृत आहे, महाराष्ट्र हा मराठ्यांचा आहे. मराठे जर रस्त्यावर आज जेवढे शांतता संयमी आहे तेवढे शूरता वीरता इतिहास हा फक्त मराठ्यांचा आहे.
अजून तोपर्यंत आजपर्यंत तरी कोणाचा इतिहास लिहिला गेलेला नाही. आजपर्यंतचं जेवढं आहे हे सर्व मराठ्यांचं आहे. मराठ्यांनी पानिपत केलं म्हणून सगळं हे झालेलं आहे. तुम्ही विसरले. तुम्हाला हा सत्तेचा माज येणारा हा विधानसभेच्या निवडणुकीमध्ये तुम्हाला मराठा समाज तुमची जागा दाखवल्याशिवाय राहणार नाही. येणाऱ्या निवडणुकीमध्ये या भाजप सरकारचा आम्ही तीव्र निषेध करतो आणि या टोळी मुकरदम हा स्वतःला ओबीसीचा नेता समजवतोय, याचा सर्वप्रथम आम्ही सगळ्यांच्या तर्फे जाहीर निषेध करतो.
सर्व महाराष्ट्रातल्या जनतेला जय शिवराय. आणि जरांगे पाटील हे उपोषणाला बसून 9 दिवस झालेले आहे आणि जरांगे पाटलांचे हे कायम उपोषण चालू असताना त्यांची तब्येत एकदम नाजूक होत चाललेली आहे. तरीही शासनाला प्रशासनाला लाज बेशरम काय असतं ते काहीच नाही. आणि लोक जे विनाकारण तिथं रस्त्यावर बसून ठेवले, म्हणजे मराठा समाजाने तिथं जायचं नाही, पाटलाला भेटायचं नाही, म्हणजे इतकं कारस्थान चालू आहे का भयाने. आणि समाज इतका हुशार आहे की पुढं जे इलेक्शन येणार आहे तेव्हा दाखवून देणार आहे जनता काय करते काय नाही, यांचे डोळे उघडतील. आणि दुसरी गोष्ट मला असं म्हणायचं आहे का आता हे आंदोलन उपोषणं खूप झाले, आता फक्त रेल्वे उपोषण आणि रेल्वे रोक हेच करावं लागेल पूर्ण महाराष्ट्राला, बस याच्याशिवाय पर्याय नाही काहीच. आणि तिसरी गोष्ट अशी आहे, इथलं प्रशासन एका व्यक्तीच्या म्हणजे व्यक्तीने वेठी जळून त्यांनी आम्हाला कधी 3 दिवसात भेट दिलेली नाही, काहीच नाही, विचारपूस नाही, चौकशी नाही, कुठलंही काही नाही. आणि इथला प्रतिनिधी इतका म्हणजे वेठी धरू राहिला का त्याचं माप नाही. मागे आम्ही 99 दिवस आंदोलन केलं त्यावेळेस सुद्धा आम्हाला कुठल्याही प्रकारचं प्रतिसाद हा तहसील कार्यालय असेल, प्रांत कार्यालय असेल, कलेक्टर कार्यालय असेल, कुठल्याही कोणीही साथ दिलेली नाही किंवा चर्चा केली नाही, विचारपूसही केली नाही. आणि अजून एक विषय असा आहे की आमचं इतिवृत्त आहे जे आम्ही मागण्या केल्या त्या 15 मागण्या येवल्याच्या ज्या कामांच्या, त्याच्यातलं कुठलंही काही आम्हाला इतिवृत्त भेटलेलं नाही.
जय शिवराय. माझं नाव मोहित जमदाडे. मी इथे SND कॉलेजमध्ये शिक्षण घेतो आहे. तर आम्हाला फीजमुळं शिक्षणामध्ये खूप अडचण होती आहे. आम्ही जर कॉलेजला गेलो तर OBCवाल्यांना 1200 रुपये, 1500 रुपये फी आहे आणि आम्हाला 22,000, 28,000. पुन्हा नंतर भरतीमध्ये शिक्षणामुळं ते आरक्षण नसल्यामुळे आम्ही मागं पडतो आहे. आम्ही सोबत भरती करत असताना माझा मित्र भरती झाला आणि मी 1-2 मार्कामुळे मागं राहिलो. तर आम्हाला लवकरात लवकर आरक्षण द्यावे ही कळकळीची विनंती आहे तुम्हाला.
जय शिवराय. मी संकेत प्रभाकर शिंदे. मराठा आरक्षणाचं जेव्हापासून आंदोलन चालू झाले तेव्हापासून आम्ही प्रत्येक याच्यात भाग घेत आलेलो आहे आणि आरक्षणाच्या ठिकाणी आधीही बसलो होतो आणि आताही इथं बसलेलो आहे आम्ही. तर इथं नुसते मराठा समाजाचेच नाही तर इतरही समाजाचे मराठा समाजाच्या बरोबरीने इथं येऊन भेट देतात, आरक्षणाला पाठिंबा देतात. फक्त हे वरचेवर राजकारण दोन समाजामध्ये तेढ निर्माण करायचा प्रयत्न करतात आणि दोन समाजात भांडणं लावण्याचा प्रयत्न करतात. इथं तसं काही नाही, प्रत्येक समाजाचे लोक इथं येऊन आम्हाला पाठिंबा देतात आणि आम्हाला याचं सर्वस्व मदतही करतात. आमचं म्हणणं आहे, आमचं हक्काचं आरक्षण आम्हाला मिळालं पाहिजे आणि ते आम्ही मिळवल्याशिवाय राहणार नाही.
कोणत्याही समाजाला आमचा विरोध नाही.
कोणत्याही समाजाला आमचा विरोध नाही आहे आणि आम्हालाही कोणी विरोध करू नये अशी आमची अपेक्षा आहे.
एक मराठा, एक मराठा, मनोज जरांगे पाटील तुम आगे बढ़ो,
लाख मराठा, लाख मराठा, हम तुम्हारे साथ है.
लाख मेले तरी चालतील पण लाखाचा पोशिंदा
वाचलाच पाहिजे.
नाही कुणाच्या बापाचं,
मराठा आरक्षण आमच्या हक्काचं, अरे कोण म्हणता देणार नाही, मनोज जरांगे पाटील तुम आगे बढ़ो, एक मराठा, एक मराठा, छत्रपती शिवाजी महाराज की
नाही कुणाच्या बापाचं, घेतल्याशिवाय राहणार नाही. हम तुम्हारे साथ है. लाख मराठा, लाख मराठा, जय.